नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sheti Pradhan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता टोमॅटोची सेटिंग कशी झालेली आहे. हे बघा, आता जवळजवळ याचे एक दोन तोडे झालेले आहे. इकडं पण पाहू शकता तुम्ही, जवळ जवळ करून पाहू शकता. हे टोमॅटोची सेटिंग बघा तुम्ही, हे बघा, हे बघा, जवळजवळ आपले 25 लेबर दिवसाला तोड चालू आहे, तरी पण तोड उरकत नाही, कारण हा पूर्णपणे 4 ते 5 एकराचा प्लॉट आहे. आपण याला मुख्यतः Leo kit 1 जे NPK bacteria आणि मायकोरायझा याच्यामध्ये आहे, हे आपण याला जास्त करून सोडलेलं आहे. तसाच रासायनिक खतांचा डोससुद्धा चालू आहे, पण जास्त करून NPK bacteria म्हणजे Leo kit 1 हे आपण सोडलं आहे. तुम्ही आता याचा शेंडा पण पाहू शकता कसा चालू आहे. शेंडा व्यवस्थितपणे चालू आहे आणि पुढे पण तुम्हाला मी असेच याचे व्हिडिओ पाठवत जाईन. धन्यवाद.